आणि कष्टकऱ्यांना एक भक्कम व्यासपीठ असावं म्हणून जातीपातीच्या पलीकडे जाऊन आम्ही एक संघटन स्था- ज्या संघटनेमध्ये त्याचे वडील अशोकजी पाटील यांचा मला गौरव करावा लागेल या ठिकाणी आणि ह्या गावाचा देखील. मी जे जे शेतकऱ्यांच्या हितासाठी कार्यक्रम घेतले त्या त्या कार्यक्रमांमध्ये इथल्या कार्यकर्त्यांनी, इथल्या जनतेने अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून आज गिरीश देखील वाटचाल करीत राज्य कुणबी सेनेच्या वतीनं त्याला हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी.
आहेत, त्यांचा आपण सन्मान करूया. या.
च्या माध्यमातून प्रत्येक तुकडीचं नेतृत्व करणारी ही तुकडी मराठा बटालियन करतोय. यानंतर गावकरी योद्धा नाईक साहेबांना विनंती करतो, दीपक साहेबांना, की आपण सैनिकांच्या प्रती
भारत माता की जय. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र. धन्यवाद. Thank you.
साहेबांना या अप्रतिम शुभेच्छा. यानंतर संभाजी पाटील साहेब देखील माहिती प्रेमाची मागून शुभेच्छा देत आहेत. त्यापूर्वी व्यक्तिमत्व आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. प्रेमाची शाल पांघरून शुभेच्छा देतील. गणेश पुरोहित साहेब देखील स्टेज क्रमांक दोन वर चला आरती करण्यासाठी. चला लवकर हात घ्या.
हौशी शरीर सौष्ठव संघटनेच्या मान्यतेने या कार्यक्रमाला या ठिकाणी आपल्याला अनुमती मिळालेली.
विनंती आहे की दुसऱ्या स्टेजवर आपण वाढदिवसाचा सोहळा, सेलिब्रेशन सोहळा तिथे मात्र साजरा करतोय. सर्वांनी तिथे येऊन शुभेच्छा द्यायच्या आहेत.
दिनेश स्टेज मार्च करायचे मेन फिजिक्स
मायेने औक्षण करून आई वडिलांच्या शुभहस्ते हळदी कुंकू अर्थातच मुलाला दिला जात आहे. ज्याचा तिन्ही लोन ग्रहण करणारा हा तरुण आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शहीदांच्या ग्रुप आल्या सेवेला आमच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
दिनेश खाली ग्रुप खाली.
चला ऑर्केस्ट्रा. लाव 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 आता फटाकडे लावा रे. बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, अब जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, birthday to you. आज महाराष्ट्र पोलीस आपल्यामध्ये आहे. महाराष्ट्र पोलिसाचा वर्धापन दिन आहे. आदरणीय हनुमान दादा पोलीस उपजिल्हा प्रमुख आपला मनपूर्वक हार्दिक स्वागत. हो, हो.
महेश मोकाशी आणि भगवान
मोर्चाच्या वतीने माहिती देवाची चार पुष्पगुच्छ त्याच्या समेत पंडित पाणी साहेब, विलाजी पाणी साहेब, देवा जाधव साहेब आणि नक्कीच भिवंडीकरांच्या वतीने हा वाढदिवसाचा विशेष बंटी भाऊचा या ठिकाणी शुभागमन झालेला आहे.
रिलॅक्स रिलॅक्स कॉम्पिटिटर्स मागे सरकायचंय आणि वन फॉर्टी टू पुढे येऊन उभं राहायचंय. बाकीचे सगळे मागे सरका. One forty two come forward.
One hello hello one four two. या मुलाचं एक वैशिष्ट्य सांगतो की आज आपल्या महाराष्ट्र कृष्णा पाडेकर साहेबांच्या हस्ते त्याला स्मृती गौरवण्यात येते.
आदरणीय कृष्णा पाडेकर साहेबांच्या शुभ हस्ते शुभ आपला पैलवान एकदा जोरदार.
ही सरपंच श्री दोन हजार पंचवीस अशी कोरली जाणार आहे.
Turn is the right turn. Yeah, okay.
Karizma ढाब्याचे owner त्यांचं देखील इथे शुभागमन झालं. दादा
Okay, back.
आणि या सर्वांना विनंती करतो की सर्वांना इथे मात्र शुभेच्छा देण्यासाठी जाईल, परंतु विनंती असेल की आपण एका लाईनअप मध्ये यायचा.
Referee number one. Six, seven, nine, ten and number twenty. Sixty-six. Music, please.
Okay.
Banner.
Praveen Jadhav आणि बाळा शिर्के इथे दादांना शुभेच्छा देत असताना सोहळा तुम्ही पाहता.
या दाम्पत्याच्या शुभहस्ते या खेळाडूला आपण सन्मानित करत आहोत. अभिनंदन.
Okay, look here, ready? One more. Thank you.
या वहिनी या.
आता संपलेली आहे. दोन कोंबडे एक्स्ट्रा जाऊ द्या. तीन दिवस उपवास आहे. हे माहिती आहे का तुम्हाला? पाणी पण नाही पित तीन दिवस. इथं तीन वेळा जेवलो संपतो तीन जण, चार तीन जण तर बघितलं तीन तीन वेळा जेवले. मेहनतीने या भाऊंना त्यांनी तयार केलेला आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आपल्या सगळ्यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जोरदार टाळ्यांनी या परिवाराचा सन्मान करूया. धन्यवाद सर्वांचं, लक्ष लक्ष आभार.
धन्यवाद धन्यवाद.
शूरवीरांसाठी, योद्ध्यांसाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवूया. आजचा हा माजी सरपंच श्री दोन हजार पंचवीस चा हा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. आलेल्या सर्व पाहुण्यांचा, रसिक प्रेक्षकांचा, खेळाडूंचा, सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक तसेच.
कार्यक्रम म्हणून या महाराष्ट्रात शहीद झालेल्या सैनिकांच्या फॅमिलीचा आणि कर्तव्यात असलेल्या सैनिकांचा सन्मान केला. मी या स्पर्धेच्या निमित्ताने, माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी इथे आलेल्या किंवा लाईव्हवरती बघत असलेल्या सगळ्यांना एक विनंती करेन की जिवंत असेपर्यंत देशाच्या सैनिकाचा आदर भाव मनात ठेवा, त्यांना रिस्पेक्ट द्या. कारण आज आपण ही आठ तासाची झोप निवांत कोणामुळे घेत असेल तर फक्त आणि फक्त त्यांच्यामुळं. या देशाच्या सीमा सुरक्षित आहेत म्हणून आपण प्रत्येक गोष्ट इथे एन्जॉय करू शकतो. हे कधी तुम्हाला अनुभवायचं असेल, तुमच्यातले कोण गेले असतील नसतील हे मला माहीत नाही, पण काश्मीरला जाऊन बघा, तिथली परिस्थिती आपल्यासाठी कुठल्याही प्रकारचा त्यांना असा भरपूर मोबदला भेटत नाही. छोट्याशा एका गोष्टीसाठी देशप्रेम हे रक्तात आहे म्हणून ते आठ आठ तास एका जागेवरती उभे राहून ड्युटी करतात, देशाची सेवा करतात, म्हणून त्यांचा सन्मान आपल्या मनात नेहमी राहू दे, हीच मी तुमच्याकडून इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. त्याचं आयोजन केलं आहे. या स्पर्धेत ज्या ज्या स्पर्धकांनी सहभाग घेतला त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या स्पर्धेसाठी ज्या ज्या स्पर्धक, ज्या ज्या प्रेक्षकांनी, ज्या ज्या पाहुण्यांनी इथे हजेरी लावली, माझ्या वाढदिवसाच्या मला शुभेच्छा दिल्या, मी त्यांचा पण खूप खूप आभारी आहे. माझ्या पूर्ण फॅमिलीचा आणि माझ्या गावकऱ्यांचा पण आभारी आहे.
तुमचा आशीर्वाद माझ्या आयुष्यात, माझ्या हृदयात कायम राहील. माझे बाहेरून आलेले सगळे मित्रपरिवार यांचा पण मी खूप खूप आभारी आहे. तसेच या बॉडी बिल्डिंग असोसिएशनचा मला पूर्णपणे सपोर्ट राहतो. मी त्या सगळ्या टीमचा, गिरीश सरांचा, माझं पण नाव गिरीश आहे, त्यांचं पण नाव गिरीशच आहे, म्हणून ते तिथपर्यंत आहे आणि मी इथपर्यंत आहे. या सगळ्यांचा मी आभार मानतो आणि थांबतो.
इमोशनल मुमेंट आहे खूप, म्हणजे काय बोलावं ते सुचत नाही, पण एवढा मोठा प्लॅटफॉर्म गिरीश दादांनी आमच्यासाठी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि मला ते वाटतं मी भिवंडीचा म्हणजे पहिलाच असेल का हा, म्हणजे भिवंडीतच आला टायटल. आणि गिरीश दादाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बॉडी बिल्डिंगमध्ये मला माझी वाईफ, घरचे सगळ्यांनी खूप सपोर्ट केला. माझे मित्र आहेत, त्यांनी खूप सपोर्ट केला. रिजवान सरांकडून मी सुरुवात केलेली. मी सर्वात आधी त्यांनी मला पोझिंगपासनं सगळं ह्या मुवमेंटला सगळं शिकवलं आहे आणि आता करतोय चांगलं आणि करत राहायचं आहे बॉडी बिल्डिंगमध्ये. बस, thank you.
पंतप्रधान कैलासवासी लालबहादूर शास्त्री नेहमीच जय जवान आणि जय किसान असं बोलत होते. यापुढे देशात जबाबदार अशा कार्यकर्त्यांची टीम तयार झाली पाहिजे. जी टीम या देशात जे कार्य करतील त्यांना देशाबद्दल प्रेम असलं पाहिजे, आपण ज्या मातीतून तयार झालो त्या मातीबद्दल प्रेम असलं पाहिजे. आणि तेव्हा कार्याची दिशा कशी पकडावी त्याचा वास्तुपाठ खऱ्या अर्थाने गिरीशने या ठिकाणी मांडला. त्यांनी या ठिकाणी शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित केलेली आहे. मन, मनगट आणि मस्तक या तीन गोष्टी कणखर लागतात सार्वजनिक कामात काम करायचं असेल तर. आणि खऱ्या अर्थाने चांगली माणसं राजकारणात आणि समाजकारणातून बाहेर चाललेली आहेत. मी आज एक असं समजतो की गिरीश सारख्या एका तरुणाने त्याचं मन काय आहे त्या जनतेला दाखवून दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे अशा जबाबदार कार्यकर्त्याला पुढच्या भविष्यासाठी, पुढच्या वाटचालीसाठी आपण सगळेजण सदिच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. एक अतिशय हृदयस्पर्शी असा कार्यक्रम आपण ह्या ठिकाणी पाहिला, अनुभवला, त्याचे साक्षीदार आहोत आपण. खरं म्हणजे तीन वर्ष शरीर सौष्ठव स्पर्धा.
करम मेरी छत्रपति शिवाजी महाराज की जो जन्मभूमि है, मेरी कर्म भूमि है, तो मुझे आश्रय दिया और यहीं पर मैंने ट्रेनिंग किया और मैं यहीं पर अपना जीवन व्यतीत करता हूं। तो नमन है इस भूमि को। मेरा नाम Naik Deepchand, one eight eight nine missile regiment Kargil, Panchgrami गांव पावड़ा हिसार हरियाणा में पैदा हुआ था। ये मैंने बता दिया। तीन पराक्रम में मैंने भाग लिया है। ऑपरेशन रक्षक जम्मू एंड कश्मीर, शॉर्ट शॉर्टकट में बताऊंगा। वहां पर मैंने छह से आठ महीने तक खुफिया विभाग में काम किया और लगभग आठ आतंकवादियों को मौत के घाट उतारने में अहम रोल अदा किया। नेक्स्ट मेरा पराक्रम था ऑपरेशन कारगिल विजय, जिसके अंदर तोलोलिंग के अंदर छह हज़ार के ऊपर अपनी तोपों को चढ़ाया और पहला राउंड जो चालीस फुट तोप से निकला था उस तोप का मैं लेयर था, वही गोला हिट हुआ और उसी गोले से हम लोगों ने five one zero zero Vikram Batra post इसके ऊपर फतेह हासिल किया। आठ जगह हम लोगों ने गन पोजिशन को चेंज किया था। रात को ही हम लोग वहाँ पर फायरिंग करते थे, रात को दस बजे लेकर के कभी बारह बजे, कभी दो बजे, कभी सवेरे सवेरे चार बजे। कारगिल लड़ाई की बहुत गाथा सुनाएंगे तो बहुत टाइम लग जाएगा। दस हजार गोले दुश्मन के ऊपर दागे थे, जो अपने आप रिकॉर्ड है। बारह गैलेंट्री अवार्ड हम लोगों को मिले हैं मतलब, और कारगिल लिखने का सौभाग्य मिला। आज मेरी बटालियन का नाम स्वर्ण अक्षरों में लिखा हुआ है। कभी गूगल पर डालोगे नायक दीपचंद तो पूरी कहानी मिल जाएगी। तीसरा पराक्रम ऑपरेशन पराक्रम था, जिसके अंदर पार्लियामेंट में अटैक हुआ था। उस टाइम हमारी बॉर्डर पर लगा दिया गया था। वहां पर बम ब्लास्ट हो जाता है तो मेरे टांगे और हाथ डैमेज हो जाते हैं। हॉस्पिटल में ले जाया जाता है, डॉक्टर ने डेथ घोषित कर दिया था। हमारे कमांडिंग ऑफिसर ने बोला दोबारा चेक करो, उनके बोलने से दोबारा चेक किया, बोले सर पाँच परसेंट चांसेस हैं अगर इसकी टांगे टूंगे काट दी जाए तो। हमारे कमांडिंग ऑफिसर ने बोला कोई प्रॉब्लम नहीं है, जो भी करना करिए, मुझे बंदा जिंदा चाहिए। इधर मेरे लिए पूजा पाठ शुरू होगी, इधर डॉक्टर ने ऑपरेशन शुरू कर दिया। मेरा पूरा पेट फटा हुआ है जरासंध की तरह, मगर गॉड गिफ्ट था। सारी रात ऑपरेशन चला, सत्रह बोतल मुझे खून की चढ़ा था। डॉक्टर ने सेवेंटी फोर आवर्स का टाइम मिला था, मगर बारह घंटे मेरे आंखें खुल गई और आज आपके सामने खड़ा हुआ हूँ मैं। पूरी कहानी बताने का टाइम नहीं है। खुशी की बात है कि भाई कंडीशन कैसी भी हो, आज भी हर कदम इस राष्ट्र को समर्पित है। आज भले ही मैं वर्दी में हूँ, हम लोगों ने वहाँ सेवा किया है, मगर आज जो अपने सामने शख्सियत है जिसके जन्मदिन के ऊपर आए हैं, जरूरी नहीं आप वर्दी पहन के ही है। आप मेरा हमेशा से एक लक्ष्य रहता है कि आप छोटे से छोटा कार्यक्रम भी करें तब भी शहीद परिवारों को, हमारे जैसे सैनिकों को याद करो। तो ऐसे एक लाल जो अपने पैदा हुए हैं, मैं चाहता हूं कि नेता तो बहुत हैं, मगर ऐसे नेता हमको चाहिए जो हमेशा सीमाओं पर जवान और खेतों में किसान की देखभाल करें। तो इनके लिए जितना हो सकता है, मैं माननीय मंत्री साहब से भी अनुरोध करूंगा कि सर जितने भी बड़े बड़े प्रोग्राम होते हैं, हम लोग वोट बैंक वाले नहीं हैं, क्योंकि हमारे परिवार में दो दो तीन तीन वोट रहते हैं, फिर भी अनदेखा हो जाता है कई बार। ये कड़वी सच्चाई कि हम भारतीय हैं और राष्ट्र की आन बान शान ये हमारा तिरंगा है। तो आप लोग भी अरनेम सरनेम को छोड़ करके भारतवासी बनने की कोशिश करिए। जीवन साथियों बार बार नहीं मिलता है, एक ही बार जीवन मिला हुआ है, आपके हाथ में है कैसे जीवन जीना है। अगर कोई दुखी रहता है कि मुझे ये होता तो मैं ये कर लेता, तो आप मुझे देख लीजिए, चाहे हाथ पांव होना हो, चाहे हाथ पांव होना हो, बची जिंदगी में हौसले काफी है। और हमें हैरत से देखने वालों सुन लो, हौसलों में उड़ान अभी बाकी है, हौसलों में उड़ान अभी बाकी है। हिम्मत रखनी है, कभी भी ये नहीं सोचना कि मैं अगर ये बड़ा आदमी बन जाऊं, नहीं। राष्ट्र के प्रति हर आदमी का दायित्व है। इस मातृभूमि के लिए हमने पैदा लिया है, कुछ करके जाओ। जब हम पैदा होते हैं बहुत कम बंदों को जानते हैं, मगर जब इस संसार से जाएंगे तो कुछ ऐसा करके जाओ कि आने वाली पीढ़ी भी आपको याद रखे। मैं पुनः यहाँ पर जितने भी भाई बंध आए हुए हैं सबका हार्दिक गहराइयों से अभिनंदन करता हूँ। खास करके हमारे गिरीश पाटिल का धन्यवाद बोलता हूँ, जिन्होंने शहीद परिवारों को और हम सैनिकों को याद किया। और यहाँ से आप लोग भी भले घर में बर्थडे मनाएं, आपके पास सैनिक परिवारों के किसी का नंबर नहीं है, मुझसे ले लीजिए, एक समोसा खा लेंगे तो कुछ नहीं होगा सर। दूसरा अनाउंसमेंट ये भूल गए थे, अभी कार्यक्रम होने वाला है। ये इन्होंने बोला कि आप ही ये बात बोलिए, क्योंकि सैनिक चले जाते हैं, उसकी स्मारक का काम पिछली बार भी एक स्मारक बनवाया था चालीस गांव में, उसमें भी गिरीश दादा आए थे और इस बार साठ फीट का एक तिरंगा लगा रहे हैं देवलाली इसके अपना इगतपुरी के अंदर गोटी के पास में। तो आप भी कभी आइएगा और उनको नमन करिएगा। मैं पुनः सभी।
या वाढदिवसाच्या निमित्ताने एक वेगळं पण आपल्याला बघायला मिळालं. ते शहीद जवानांचे सगळे कुटुंबीय, शहीद जवान गणेश गावंडे, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता दोस्त, हौसलों से उड़ान होती है. आप लोगों में जो हौसला है, जो जज्बा है, वही जज्बा सही मायनों में हम लोगों को सुरक्षित रखने का काम करता है. हम आप, आपल्या सगळ्यांच्या वतीने गिरीश पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि जेवढे शहीद सैनिक आहेत, त्यांचे कुटुंबीय आलेले आहेत, इथं उपस्थित उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या मुखातले शब्द मी या ठिकाणी व्यक्त करतो. इथे उपस्थित असलेला प्रत्येक जण नतमस्तक होऊन तुमच्या चरणावर माथा ठेवून तुम्हाला नमस्कार करतो, वंदन करतो. खरं तर कुसुमाग्रजांची एक कविता आणि घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे. आता इथं घेणारे देणाऱ्याचे हात घेऊ शकत नाही. थोडंसं कवितेमध्ये मी दुरुस्त करतो. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि बघणाऱ्याने एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. खऱ्या अर्थाने प्रेरणादायी असा हा, याचं महत्व निश्चितपणाने आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये खूप आहे. मी नेहमी सांगत असतो की माणसाकडे कितीही पैसा असला तरी भूक लागल्यावर भुकेपेक्षा जास्त अन्न खाता येत नाही आणि कितीही पैसा असतो म्हणून अन्नापेक्षा पैसा खाता येत नाही. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये पैशाला एक ठराविक मर्यादेपर्यंत महत्व आहे आणि म्हणून पैशापेक्षा जीवनामध्ये तुम्ही जमवलेली जी माणसं आहेत ती खऱ्या अर्थाने तुमची श्रीमंती आहे आणि ती श्रीमंती आज गिरीश पाटील यांची या ठिकाणी दिसत आहे.
आणि तुमच्याकडे किती पैसे आहेत, थोडीशी का नाही मदत करून खऱ्या अर्थाने आपल्या मनाची श्रीमंती या ठिकाणी दाखवून दिलेली आहे, म्हणून त्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. या ठिकाणी नायक यांनी सांगितलं, खरं तर आमच्यापेक्षा गिरीश फार लहान आहे, पण त्यांनी काम खूप मोठं केलं आहे. हे खूप मोठं काम आहे. ह्याची जी प्रखरता आहे ना, ही आपल्याला लक्षात येत नाही. लता मंगेशकरचं जे गाणं आहे, पंडित नेहरूंच्या डोळ्यात नुसतेच अश्रू आले नाही. मी आता रामला सांगितलं, मला ते चार ओळी लिहून दे, हे आपल्याला लागतो. फार पूर्ण गाणं नाही मी वाचत, फक्त दोन कडवे आहेत. ये मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांसें लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी. जब देश में थी दिवाली, वो खेल रहे थे होली, जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. असताना निश्चितपणाने त्यांच्या चेहऱ्यावरचा जो स्वाभिमान आहे, तो स्वाभिमान बघितल्यानंतर या देशातल्या प्रत्येक तरुणाला प्रेरणा मिळेल अशाच प्रकारचा स्वाभिमान त्यांच्या चेहऱ्यावर कायमचा झळकत असतो. आपल्या ताजमध्ये जो अटॅक झाला त्यावेळेला केरळचा आपला उन्नीकृष्णन हा शहीद झाला. त्याच्या आईची दुसऱ्या दिवशी प्रतिक्रिया होती, मला एकच मुलगा आहे, मला दुसरा मुलगा असता तर त्याला सुद्धा मी देशाच्या सेवेसाठी मिलिटरीमध्ये पाठवलं असता. असे आईबाप ही मिळणं फार कठीण आहे. म्हणून गिरीश, तुझं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आम्हीही निश्चितपणाने याच्यातनं प्रेरणा घेऊन नायकजी, हम भी ऐसा प्रोग्राम करने की कोशिश निश्चित तौर पर हमारे जन्मदिन पर, पर करने की कोशिश करेंगे. और ह्याच्यापेक्षा कोण माणसं आले हे जास्त महत्वाचं आहे. पट्टू होता, त्याला खऱ्या अर्थाने खुराकही मिळत नव्हता. अशा परिस्थितीमध्ये एक सेकंदही वाया न घालवता तो सराव करत राहिला आणि एक दिवस तो मिस्टर युनिव्हर्स, युनिव्हर्स म्हणजे नाव, आपलं नाव लौकिक वाढवून या तालुक्याचं जिल्ह्याचंही नाव मोठं करण्याचं काम या स्पर्धेच्या माध्यमातून करावं, त्यासाठी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. गिरीश पाटील यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
सगळं गाव, राज्य आणि देशभरामध्ये सगळेजण नारा देतात की शहीद जवान अमर रहे, अमर रहे, पण त्यांच्यानंतर त्यांच्या कुटुंबाच्या व्यथा कोणीच मांडत नाही. म्हणून मला माझ्या शहीद कुटुंबाच्या वतीने दोन शब्द बोलण्याची आयोजकांनी परवानगी दिली, त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानते आणि मी माझ्या दोन शब्दाचे जे लिहिले आहेत मी ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करते. शहीद मी कधी झालोच नाही, शहीद मी कधी झालोच नाही. शहीद झालो तेव्हा आकाश घुमले नाऱ्यांनी, शहीद झालो तेव्हा आकाश घुमले नाऱ्यांनी. गरज होती कुटुंबाला आधाराची माझ्या, तेव्हा हात मागे काढून घेतली तुम्ही साऱ्यांनी. ही व्यथा शहीदाच्या कुटुंबाची का बरं कुणी मांडली नाही? म्हणून सांगा मंडळी, शहीद मी कधी झालोच नाही. तुम्ही बोलता मंडळी, काय झालं त्यांना, पैसा मिळाला भरपूर. तुम्ही बोलता मंडळी, काय झालं त्यांना, पैसा मिळाला भरपूर. पैसा होता माझ्या त्यागाचा, बलिदानाचा, कष्टाचा, याचा विचार का कधी कुणी केला नाही? म्हणून सांगा मंडळी, शहीद मी कधी झालोच नाही. काम करून झिजलेले हात हळूच पुढे सरसावले, काम करून झिजलेले हात हळूच पुढे सरसावले. घाबरतेस का मुली, आम्ही आहोत अजून. आई वडील सुनेच्या डोक्यावर हात ठेवून.
एवढी मोठी स्पर्धा ठेवणं काही साधं काम नाहीये. एवढं मोठा स्टेज, एवढ्या लोकांना जेवण देणं, व्हेज नॉन व्हेज, हे एक माणुसकीचा भाग आहे. असं काही त्यांचा हा क्षेत्र नाहीये की ते ह्या क्षेत्रातून बाकीच्या गोष्टी काही कमवतात आणि त्यांना काही येत असेल. स्वखर्चानं करतात हे सगळं.
क्या बात है, जोरदार है, क्या बात है.
आणि स्वखर्चानं करणारी माणसं या जगात खूप कमी आहेत आणि कमी माणसांच्या त्याच्यात त्यांचं नाव आहे हे. आणि एवढी मोठी स्पर्धेच्या ह्याच्यात आता कुठे कुठे स्पर्धा असतात, काही काही लोकांना असं वाटतंय की नाही अरे अशी कशी स्पर्धा काय, पण भिवंडीचं नाव या स्पर्धेमुळे आहे ना अख्ख्या महाराष्ट्रात गाजतंय. हा, गिरीशदादा पाटलांचं नाव आहे या महाराष्ट्रात याच्यासाठी गाजतंय की एवढी मोठी स्पर्धा कुणीही ठेवत नाही, एवढी मोठी कॅश प्राईज कुणीही ठेवत नाहीये. असं नाहीये की बॉडी बिल्डर कॅश प्राईज साठी खेळतोय, तो स्व- स्वतःच्या मेहनतीसाठी खेळतोय आणि स्वतः जे मेहनत केलेली आहे त्याच्या ट्रॉफीसाठी खेळतोय. हेच आहे, बाकी तर मी काय बोलू शकत नाहीये. एक बॉडी बिल्डरची लाईफ बॉडी बिल्डरलाच माहित असते काय आहे आणि काय नाहीये ते, त्याला किती कंट्रोल करायचंय, काय करायचंय ते. बाकी रेफरी पॅनलला सगळ्यांना माहिती असते त्यांची मेहनत, बाकी कोणी ओळखू शकत नाही. एक भर ब- एक तर घरची माणसं बस, बाकी कोणी नाही. बाकीच्यांना असं वाटतं की नाहीये अरे ते असं करतात, तसं करतात, हे करतात, ते करतात, काही नाहीये. मेहनतीशिवाय काहीच नाहीये. सगळ्यांकडे खूप पैसे आहेत पण बॉडी नाहीये. बॉडी बनवायला मेहनत लागते, पैसा नाही लागत.
पोटी आणि चांगलं आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून आणि देशाच्या प्रती सेवा केलेल्या सैनिकांचं आणि त्यांच्या कुटुंबांचं सन्मान हा वाढदिवसाचं एक खूप चांगला पायंडा या ठिकाणी गिरीशच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्याला अनेक लोकप्रतिनिधी, अनेक राजकीय नेते, अधिकारी सगळ्यांचे वाढदिवस वेगवेगळ्या प्रकारे साजरे होत असतात, परंतु गिरीशचा वाढदिवस इतरांना आदर्श ठरेल अशा स्वरूपाचा वाढदिवस या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये साजरा केला जातो. आणि म्हणून गिरीशचं ग्रामपंचायतीमधलंही काम चांगलं, या आम्ही दिलेली जबाबदारी सुद्धा प्रामाणिकपणे पार पाडणारा हा कार्यकर्ता आहे, सरपंच आहे. आणि म्हणून या ठिकाणी मनापासून त्याला या चांगल्या उपक्रमाबद्दल आणि करत असलेले जो काही जबाबदारीचं पार पडत असलेलं काम, एक उमदा कार्यकर्ता, उमदा सरपंच म्हणून त्याचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि पुढच्या वाटचालीमध्ये सुद्धा असंच समाज उपयोगी लोकांचं ज्यांचं ज्यांचं योगदान या मातीला लाभलेलं आहे, मिळालेलं आहे, ते सैनिक, पोलीस कर्मचारी, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी देश हितासाठी काम केलेलं आहे त्या सर्वांच्या प्रती आदर मनात ठेवतो. त्याबद्दल त्याचं वाढदिवसाच्या निमित्ताने अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Speed news Bharat.